नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? वीस एप्रिलला आमच्या लग्नाचा वाढदिवस झालेला होता. तो दिवस आम्ही कसा सेलिब्रेट केला हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम मी केक बनवलेला आहे घरीच आणि त्याच्यानंतर मग आम्ही गेलेलो होतो ते म्हणजे बदलापूरमध्येच मुळगावमध्ये खंडोबा रायाच्या दर्शनाला. जायचं म्हटल्यावर जायचंच. मुळगाव हे गाव आहे आणि तिथे खंडोबाचं मंदिर आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत. चला तर तुम्हाला दाखवते. तर खंडोबाचं मंदिर आहे मुळगावमध्ये आणि मुख्य मंदिर आपल्याला माहिती आहे सर्वांना जेजुरीला आहे. तर हेही जागृत देवस्थान आहे आणि मुळगाव जसं खंडोबाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे तसंच ते एक निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि दुसरं म्हणजे मुळगावचा वडापाव फार प्रसिद्ध आहे, तर तो खाण्यासाठी सुद्धा लोक इथे येत असतात. दमलो दमलो आम्ही, साहेब वर बसलेत, मी तेच थकली. साडेतीनशे पायऱ्या चढलो आतापर्यंत, अजून दोनशे पायऱ्या बाकी आहेत. साडेचारशे पायऱ्या कळस दिसत आता काय थोडं थोडं दिसत. तर मंदिराला एकूण साडेपाचशे पायऱ्या आहेत आणि चारशे पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला कळस दिसायला सुरुवात होते. संपूर्ण मंदिर आपण चढून जातो, पण शेवटच्या दहा पायऱ्या मात्र फार किचकट आहेत, त्या चढायला थोडी भीती वाटते. पण एकदा देवदर्शन झालं ना की आपला सर्व थकवा जो आहे तो आपोआप निघून जातो. इतकं छान आणि प्रसन्न वाटतं मंदिरात गेल्यावर. तर यलकोट यलकोट जय मल्हार. आणि आपण खंडोबाचं दर्शन घेऊयात आणि त्याच्यानंतर मग छानपैकी मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला तर मी दाखवते पुढे तुम्हाला निसर्ग सौंदर्य.
मंदिराच्या पायथ्याशी खंडोबाची पहिली पत्नी म्हाळसादेवी तिचं मंदिर आहे. खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर बदलापूरमध्ये जिथे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे त्या रूटनेच आम्ही घरी परत आलेलो आहोत. तर त्याच्या बाजूलाच मस्तपैकी नदी वाहतीये. भर उन्हामध्ये आम्ही जाऊन मंदिरामध्ये खंडोबाचं दर्शन घेतलेलं होतं. तुम्हाला जायचं असेल तर एकतर सकाळी जा किंवा मग संध्याकाळी जा, कारण उन्हामध्ये साडेपाचशे पायऱ्या चढणं फार अवघड जातं. पण ठीक आहे, आम्ही आलो मंदिरामध्ये दर्शन घेऊन आणि संध्याकाळ झाली आम्हाला यायला. आलो तर दिशा भार्गवने आमच्या ॲनिव्हर्सरीची तयारी करून ठेवलेली होती. आल्यानंतर दोघांनी आमचे फोटो क्लिक केले, आम्हाला दोघांना ओवाळलं आणि त्याच्यानंतर आम्ही केक कट केलेला आहे. केक कटिंग केल्यानंतर आम्ही बाहेर जेवायला गेलेलो होतो. तर ते कुठे
ते हॉटेल अगदी छोटे खाणे आहे, पण तिथे नॉनव्हेजच्या सर्व थाल्या मिळतात आणि जेवणसुद्धा अतिशय रुचकर होतं. थोडंसं महाग आहे, पण जेवणाला टेस्ट असल्याकारणाने आपल्याला तितके पैसे पे करायला काही वाटत नाही. तर बदलापूरमध्ये मुलुख मराठा म्हणून एक छोटंसं हॉटेल आहे. तर तिथे चुलीवर भाकरी बाहेर बनवल्या जातात आणि त्याच्यानंतर आपल्याला छान फ्रेश जेवण तिथे मिळतं, अतिशय चविष्ट. तर मी तुम्हाला दाखवते तिथे कशा प्रकारे बाहेर भाकरी वगैरे बनवल्या जातात बघा. आणि आतूनसुद्धा मी हॉटेल तुम्हाला दाखवते. अगदी छोटंसं हॉटेल आहे, पण स्वच्छ टापटीप नीटनेटकं होतं आणि छान बाहेर गरम गरम भाकरी बनवली जाते आणि ती आपल्याला सर्व केली जाते. त्यामुळे अगदी आपण घरी जेवतोय असं आपल्याला तिथे फील येतं. तर मला अतिशय तिथलं जेवण आवडलेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा जाऊन या.
तर एकंदरीत आम्ही अशा प्रकारे आमची ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन केलेलं आहे. तुम्हाला आवडलं का? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता थांबते इथे. भेटूया पुन्हा अशा नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.